डोळे ओळावले तरी आनंद चेहऱ्यावर, मन गहिवरलं तरी हसू होतं ओठावर, निरोपाची वेळ पण प्रेम अपार बाप्पावर. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक क्षणात आहे भक्ती, निसर्ग आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं प्रेम. आणि जर का आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. ganpati bappa morya. पावसाच्या सरी अंगावर झेलत, गुळगुळीत कातळ भाग पार करत, वाटेत आलेले धोंडे, काटे आणि चिखलाचा अडथळा सहज पार करत आपल्या बाप्पाला निरोप देताना. छत्री उलटी
गणपती बाप्पा मोरया, मोरया, ganpati bappa morya,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे
बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे,
हे हे मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया,
गणपती बाप्पा मंगल.
गणपती बाप्पा गणपती मोरया.
आता साईडला तरी हो.
गणपती काढ बाबा.
सगळी लावणार होती.
योगिता. ए, इकडं इकडं इकडं.
पण काही घरात होतं त्यांच्या ढोपरान खाली नाही देणार.
तू एक काम कर, तिला इकडे बोलव.
कृतेश नाही घेताय कृतेश?
ते जातो हे बघ, या पिशवीत टाकतोय हा, हे. हा, माचीस टाकतोय पिशवीत.
कुठल्या पिशवीत आहे?
कोकणातील निसर्गरम्य वातावरणात गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंतचा उत्सव म्हणजे एक अस्मरणीय सोहळा असतो. यावर्षी बाळगोपाळाने मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात बाप्पाचा निरोप ढोल ताशाचा गजर आणि टाळ मृदुंगाच्या लयीत सहज पार पाडला. पावसात चिंब भिजे वाट, कातळावरून धावती पावलं ह्यात, भक्तीचा ओसंडतो पूर, निघाला बाप्पा मन भरून दूर दूर.
कपाळी केशरी गंध, कपाळी केशरी गंध, गणेशा तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध, गणेशा तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध, गणेशा तुझा मला छंद.
फक्त थांबायला सांगा.
मुखाने गजानन बोला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ताशा हरवला.
ganpati bappa morya.
होय रोज बघू ना.
सावकाश सावकाश खालून ये, हा.
मग ते लास्टला घ्या तिथे, ऐकले काय अमित? लास्टला तिथे आहे बघ.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास कोकणातल्या निसर्गातल्या सानिध्यात बाप्पाच्या विसर्जनाचे हे सुंदर क्षण हृदयाला भिडले असतील तर आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळींना तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.